सांगली ते मुंबई म्हणजे आपली अख्खी इंडस्ट्री इकडे आणि आपलं सांगलीतलं घर सोडून इथे यायचं आणि इथे स्वतःचं वेगळं बस्तान मांडायचं.
हां. हां.
तर सांगली ते मुंबई तो प्रवास सोपा होता का- काय होता तो प्रवास नेमका?
हं. नाही, नाही, सोपा नक्कीच नव्हता. अ, मी अ, सांगलीतून आधी पुण्यात आले. पुण्यामध्ये अ, नाटक थिएटरचे बरेचसे शो केलेले होते. त्याची पण एक म्हणजे मला जे प्रत्येक काम मिळत गेलं ना, त्याच्या मागे ना एक प्रत्येक वेळी काही ना काही गोष्ट आहे. म्हणजे अ, मी बालगंधर्वच्या इथे नुसते जाऊन बसून राहायचे. माझी एक मैत्रीण होती आणि त्यांचे नटसम्राट नाटकाचे अ, प्रयोग होते अगदी काही दिवसात आणि त्याची रिहर्सल चालायची वरती हॉलमध्ये. तर ती मै अ, मैत्रिणीची म्हणजे त्याच्यामध्ये जी नलूचा रोल करणारी मुलगी होती, ती एक दिवस आधी गायब झाली. ती म्हणजे अ, पळून गेली म्हणा किंवा ती नाहीच आली आणि कळलं की आता ती येऊ शकत नाहीये. तर त्याचे जे डिरेक्टर होते त्यांनी मला रिक्वेस्ट केली होती की ताई तुम्ही दोन तीन दिवस बघताय ना ती कुठल्या डायलॉगला कुठे? म्हणलं हां बघितलंय. मग तुम्ही उद्या संध्याकाळी पाच वाजताचा प्रयोग कराल का? आमच्या ग्रुपचा एक्कावन्नावा प्रयोग आहे, श्रीराम लागू वगैरे सगळे येणार आहेत, मुंबईतून मोठे मोठे कलाकार आणि हे येणार आहेत, तर आणि असं अचानक झालंय. म्हणलं तर मला एकदम <laughs> टेन्शन आलं, म्हणजे की एवढं मोठं नाटक आणि अगदीच एका रात्रीत कसं काय? तरी मग ठीक आहे प्रयत्न करते आणि रात्रभर बसून ते वाचलं आणि आधीच्या शाळेच्या वेळेचा तिथे फायदा पुन्हा की पाठांतर चोख झालं. आणि त्या दिवशी जो प्रयोग झाला तेव्हा लागूंनी स्वतः मला फूल देऊन की छान काम केलंस बाळा तू असं. तर ती एक गोष्ट. आणि त्या दिवशी तिथे एक अ, सुनीता नावाची मुलगी आली होती जी कास्टिंग करायची. तर ती म्हणाली चार दिवस सासूचे मध्ये मी खूप दिवस झाले मुलींना पाठवते, चार पाच दिवसांचा रोल आहे, शेजारी राहणारी एक मुलगी आहे, तर त्यांना जसं की मोठ्या मोठ्या डोळ्यांची आणि एकदम साधी गोड अशी मुलगी हवी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
खूप जणांना पाठवलं पण झालं नाही, तर तुम्ही जाल का? आणि माझ्यासाठी असं की मी चौथी पाचवीत असताना ती सिरियल बघायचे आणि आता आपण त्यात काम करायचं म्हणजे असं, म्हणजे ठीक आहे बघूया. मग ती म्हणाली ठीक आहे मी सांगते. मग तेव्हा फोन वगैरे काहीच नाही, मावशीचा नंबर दिला शेजाऱ्यांचा एक, की बाबा मग तिथे वाट बघत बसायची. मग तिसऱ्या दिवशी तिथे फोन आला आणि मग मी मुंबईत आले होते. मग येताना मग काय, मग एक चेन शिल्लक होती गळ्यात आईने बनवलेली, बाकीचं असं काही नव्हतं. ते विकून छोटासा एक छोटा टेम्पो असतो ना, त्यात बेसिक काही भांडी, एक सिलेंडर छोटं, आणि मी स्वतः पण त्या टेम्पोत बसून इकडे आले होते, मुंबईला आले.
मुंबईला आले.
आणि मग इथेच अंधेरीलाच सी सी डी आहे स्टेशनच्या जवळ, त्याच्या ते असं वरती जिना जातो आणि तिथे असं पार्किंगच्या इथे आत जागा आहे.
हो हो हो. करेक्ट.
मग सात जून होती, पाऊस भरपूर प्रचंड पावसानेच स्वागत केलं होतं. आणि मग तिथे खाली जाऊन बसले होते की सगळं रिकामं केलं, दुसऱ्या दिवशी हे होतं. आणि एके ठिकाणी ऑनलाईन कुठून तरी शोधून कोणाच्या तरी ओळखीने एक म्हाडाच्या इथे ऑफिसमध्ये ते म्हणाले तुम्ही राहा, जागा कुठे मिळत नव्हती कारण पैसे नव्हते, बजेट नव्हतं फारसं. तर ठीक आहे म्हणाले, पण त्यांनी ते नेमकं पेंटिंगसाठी काढलं होतं, त्यामुळे ते म्हणाले की दोन दिवस तुम्हाला वाट बघावी लागेल. मग दोन दिवस मी आपल्या तिथे सी सी डीच्या पार्किंगमध्ये रस्त्यावर <laughs> अंधेरीच्या, आणि मग तिथून प्रमोशनला आपलं सॉरी ऑडिशनला जाऊन आले.
हो.
तिथे तर बापरे, मला पहिलं ऑडिशन आठवतंय माझं. एकतर सांगलीहून असल्यामुळे तेव्हाची भाषा म्हणजे कुणाला कळायचंच नाही की मी काय बोलतेय.
भाषा.
तर त्यातला पहिला डायलॉग होता की मानसी नाईक आणि हे आमच्या शेजारी राहत आहेत आणि मी तिथे गेले, धुरा धूर आलेला आहे आणि मी फक्त की तुमच्या घरी काही जळलंय का, धूर येतोय वगैरे, जरा बघता का एकदा किचनमध्ये असं. आणि मी की काही धूर आलाय तुमच्या घरी असं असं वगैरे मी बोलले होते. <laughs> तर त्याने की नाही, तुला शांतपणे म्हणजे कळलं पाहिजे प्रत्येकाला नाही का असं. तर आवाज आवाज मोठा होता पण क्लिअरिटी तेवढी नव्हती.
आणि एक वेगळा लहेजा होता भाषेला.
हां, लहेजा आपला घाटी सांगलीचा होता.
हां. हो.
तर त्याच्यावर हळूहळू मग काम करण्यात आलं. ते त्यासाठी रोहिणीताई वगैरे ह्या सगळ्यांनाच मी क्रेडिट देईन, कारण तीन वर्ष मग मी चार दिवसांचा रोल होता तो तीन वर्ष झाला.
हं.
सो ते लकीली टचवूड ते लोकांना आवडत गेलं आणि तो रोल तसा वाढत गेला. त्यामुळे आल्यावरती ते आणि ते करत असताना लक्षात येत होतं की नाही, हे काही भरोशाचं काम नाही आहे.
काम नाहीये.
कारण बऱ्याचदा तेव्हा असं की लॉंगेस्ट रनिंग सिरियल होती तेव्हाची आणि कधीही बंद होऊ शकेल, मग पुढे काय करायचं आपण, अजून आपण कोणाला ओळखतच नाही, असं बरंच व्हायचं.
चार दिवस असायचे.
तेव्हाच मग राजा नंबर वन मूवीची ऑफर आली, तो झाला.
हं.
पण तो फार तो जास्त करून मराठवाड्याच्या दिशेमध्येच जास्त रिलीज झाला, इकडे रिलीज पण नव्हता झाला. त्यामुळे इकडच्यासाठी तसा काही फायदा तेव्हा नाही झाला.